कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेच्या वतीने रविवारी इचलकरंजी येथे अखिल भारतीय माहेश्वरी सभेच्या मेडिकल सेलचे प्रमुख मुंबई निवासी डॉक्टर विलास लड्ढा यांचे लाईफस्टाईल मॅनेजिंग विषयक चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
डॉक्टर विलास लड्डा यांनी निरोगी जीवनाचे गुणसूत्र सांगताना तणावमुक्त राहण्यासाठी कुटुंबासमवेत वेळ घालवला पाहिजे. कोणतेही कारण नसताना नियमित तपासणी करून घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या आजाराची माहिती मिळत राहील. कोणालाही देशात कोणतीही वैद्यकीय मदत वा सेकंड ओपिनियन हवी असल्यास, कोणत्याही डॉक्टरशी अपॉइंटमेंट हवी असल्यास मला 7738450586 या क्रमांकावर मेसेज किंवा कॉल करू असेही त्यांनी सांगितले. पाहुण्यांची ओळख जिल्हा सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी करून दिली. स्वागत व प्रकल्प प्रमुख सत्यनारायण धूत यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हा सचिव लालचंद गट्टाणी व युवा संघटन सचिव कृष्णकांत बुतडा यांनी केले. आभार जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड यांनी मानले. यावेळी प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शांती किशोरजी मंत्री, निवर्तमान अध्यक्ष श्रीकांतजी मंत्री, तहसील सभेचे अध्यक्ष रामगोपालजी मालानी, जिल्हा सभाचे ज्येष्ठ मार्गदर्शक चंदनमल मंत्री, श्री गोपालजी दरगड, रामकिशोरजी बांगड, महिला संघटन अध्यक्ष सौ पुष्पा काबरा व नवयुवक अध्यक्ष शेखर बांगड, तसेच महिला अध्यक्षा सौ मंजू सोमाणी, सौ कांता लाहोटी, सौ नीलम भराडिया, तसेच जिल्हा सभा व जिल्हा युवा संघटनेचे सर्व कार्यकारिणी सदस्य व समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सूरज दरक, बनवारीलाल झंवर, बजरंग काबरा, सुरेशचंद्र दरगड, अशोक मंत्री, दामोदर बाहेती, बालकृष्ण टुवानी, श्रीकांत बंग, सुरेंद्र हेडा, हरीश सारडा यांनी विशेष प्रयत्न केले.